श्रीराम जय राम जय जय राम. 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 श्रीराम जय राम जय जय राम.
नमस्कार. आज दिनांक 30 जुलै. श्रीराम जय राम जय जय राम. राम करता हे जाणून चित्ती, जगात संत ऐसे वर्तती.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम. राम करता हे जाणून चित्ती, जगात संत ऐसे वर्तती. जेथे मीपणाचे ठाण तेथे दुःखाचे साम्राज्य असणे हा आहे नियम. म्हणून मी सांगतो राखावा नेम, सर्वस्वी व्हावे भगवंताचे. मी माझे सोडून साचे. बाह्य मीपणाने जरी सोडले पण अभिमानाने वृत्ती बळावली, तेथे घाताला सुरुवात झाली. बुद्धी करावी स्थिर, नामी असावे प्रेम अनावर. राम करता हे जाणून चित्ती, जगात संत ऐसे वर्तती. साधनी सावधान जाण हेच साधकाचे मुख्य लक्षण. बाह्य वेशाने कसाही नटला, जगाला भुलविता झाला, तरी जोवरी नाही चित्त स्थिर, कसा पावेल रघुवीर. आजवर केल्या गोष्टी फार, भल्या बुऱ्या असतील जाण, त्याचा न करावा विचार, पुढे असावे खबरदार. मानावी परस्त्री माते समान, दुसऱ्याचे न पहावे उणेपण, परनिंदा टाळावी, स्वतःकडे दृष्टी वळवावी, गुणांचे करावे संवर्धन, दोषांचे करावे उच्चाटन. याला एकच उपाय जाण, अखंड असावे अनुसंधान. प्रपंच न मानावा सुखाचा, तो असावा कर्तव्याचा. वृत्ती स्थिर असावी, चित्ती भजावा रघुवीर, असा करा काही नेम, जेणे जवळ येईल राम. प्रपंचाची धरिता कास, दुःखची पावे खास. प्रपंच हाच आधार, प्रपंचाविण निराधार. ऐशी होय ज्याची वृत्ती, समाधान न येई त्याचे चित्ती. तुम्ही सुज्ञ भाविक जाण, एवढे ऐकावे माझे वचन. दुष्टमतीची उत्पत्ती ही दुर्जनाची संगती. भावे धरिता रघुपती, सर्व संकटे दूर जाती.
वृत्ती असावी खंबीर, ज्याचा आधार रघुवीर. दुर्जनांचे जैसे मन, पाषाणास न फुटे द्रव जाण. तैसे प्रपंची इच्छी जो सुख, जे आजवर कोणास न मिळाले देख. प्रपंचाचे दुःख जाण, ते मीपण असल्याची खूण जाण. जगात वर्तावे, घरात असावे, व्यवहारात व प्रपंचात वागावे, परी न कोठे गुंतावे. फार दिवसांचा वृक्ष झाला, घरातील घडामोडी दिसती त्याला. जैसे तो न सोडी आपले स्थान, तैसे वागावे आता आपण. ज्याचे घरी रामाचा वास, तेणे न राहावे कधी उदास. सदा राखावे समाधान, मुखी भगवंताचे नाम. आता प्रेम ठेवा नामी, कृपा करील चक्रपाणी. आता करा चित्त स्थिर, हृदयी धरा रघुवीर. रामा वाचून न आणावा विचार, हाच माझा आशीर्वाद. जेथे नाम तेथे राम, हा ठेवावा विश्वास. कृपा करील रघुनाथ खास. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
महाराज इथे आपल्याला सांगतायत की संत जसं आपलं सर्वस्व आपल्या परमेश्वराच्या ठाई अर्पण करतात आणि आपल्या सगळ्याचा करता करविता राम आहे हेच मानून चालतात ना, तसंच आपणही आपल्या प्रपंचात व्यवहारात वागलं पाहिजे. आपला परमार्थ साधण्यासाठी साधकाचं हेच मुख्य लक्षण आहे. पण याच्या आड काय येतं तर आपला अभिमान, अहंकार, आणि हाच आपण सोडायला हवा. पण तो कसा सुटेल? अर्थातच आपल्या भगवंताच्या अनुसंधानाने. आपलं सर्वस्व आपण केवळ आपल्या परमेश्वराला अर्पण करूनच हा अहमपणा आपल्यातून जाऊ शकतो. पण त्यासाठी सतत आपण त्याचं नाम घेणं हे गरजेचं आहे. आणि खरं तर हा अभिमान आपल्यात खूप खोलवर रुजलेला असतो. तो नुसता बाह्यपणाने जाऊन चालत नाही, तर त्यासाठी आपल्या चित्तात तो उतरावा लागतो. आपली बुद्धी स्थिर व्हावी लागते. आपल्या दोष असतीलही, अजाणतेपणाने जाणतेपणाने आपल्याकडून भूतकाळात काही चुकाही झाल्या असतील, पण आपण त्याचा विचार करू नये. या पुढे आपल्याकडून त्या होऊ नयेत यासाठी आपण खबरदार असावं. आपल्यातले जे विकार आहेत, जे दोष आहेत, आपण त्यांच्याकडे लक्ष द्यावं. दुसऱ्यांच्या दोषांकडे न पाहता आपल्यातले दोष कमी कसे होतील याकडे आपण पाहावं आणि त्याप्रमाणे आपण आपला व्यवहार करावा. आणि यामुळेच आपण आपल्या भगवंताच्या अधिक जवळ जाऊ शकू.
प्रपंच कितीही आपण कसाही नेटनेटका केला ना तरी तो अपुराच आहे आणि ह्या प्रपंचात आपण कधीही पूर्ण समाधान, सुख नाही प्राप्त करून घेऊ शकत. आणि म्हणूनच महाराज आपल्याला वारंवार सांगतात की तुम्ही तुमचा प्रपंच नेटकेपणाने करा, त्यातली जी कर्तव्य आहेत ती पूर्ण करा, पण त्यातल्या विषयात मात्र गुंतून पडू नका, चिकटून राहू नका. आणि जे महत्त्वाचं आहे ते आपल्या जन्माचं सार्थक, आपल्या परमेश्वराची प्राप्ती, त्यासाठी सातत्याने आपला प्रपंच त्या रामाच्या चरणी अर्पण करा आणि त्याच्याशी अनुसंधान साधण्यासाठी सातत्याने नामाला चिकटून राहा. ज्याच्या घरी रामाचा वास आहे तिथे समाधान खास आहे आणि अशा ठिकाणी कुठलंही दुःख, कुठलंही दैन्य असणं शक्य नाही. आणि म्हणूनच आपण आपला प्रपंच रामाच्या चरणी अर्पून नीटनेटकेपणाने करावा आणि सातत्याने आपल्या मनात मात्र त्याचं नाम, त्याचाच ध्यास असावा. असं हे रामनाम आपल्या आयुष्यात उतरवता येवो आपल्या साऱ्यांनाच, हीच त्या गुरुचरणी प्रार्थना. तुम्हा साऱ्यांसाठीच खूप सारी गुरु ब्लेसिंग्स. श्रीराम जय राम जय जय राम. श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.